8:04 हा मला SMSद्वारे बिल आलेला आहे. या बिलाचा मी सर्च केलं, तपासून पाहिलं, त्यावेळेला मला धक्का बसला की हे बिल 10,76,059 रुपयाचं बिल निघालं आणि हे माझ्या मोबाईलचा गैरवापर करून हे बिल मला दिलं गेलं.
Pune महानगरपालिकेचा आणखी एक ढिसाळ कारभार समोर आलाय. पुण्यातील शनिवार पेठेत राहत असणाऱ्या गोविंद गोरे या ज्येष्ठ नागरिकाला त्यांच्या मोबाईलवर जवळपास 10.75 लाख रुपयांचं पाण्याचं बिल आलेलं आहे. जवळपास गेल्या अनेक काही महिन्यांपासून 100 ते 200 रुपये त्यांना बिल येत होतं आणि अचानक मोबाईलवर 10.75 लाख रुपयांचं बिल पाहिल्यानंतर त्यांच्या परिवाराची झोप उडालेली पाहायला मिळते. एकूणच काय प्रकरण आहे, कशामुळे त्यांना इतकं मोठं बिल आलंय, या संदर्भात त्यांनी माहिती घेण्यासाठी पालिकेत गेले, मात्र पालिकेतून सुद्धा त्यांना उडवाउडवीची उत्तरं देण्यात आलेली आहेत. आणि यामध्ये जो मेसेज आला, या मेसेजमध्ये असणारा त्यांचा घराचा पत्ता जो आहे तो सुद्धा चुकीचा आहे आणि जे ओनरचं नाव आहे ते सुद्धा चुकीचं आहे. एकूणच या संदर्भात काय अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात गोविंद गोरे यांच्याकडून.
8:04 हा मला SMSद्वारे बिल आलेला आहे आणि या बिलाचा मी सर्च केलं, तपासून पाहिलं, त्यावेळेला मला धक्का बसला की हे बिल 10,76,059 रुपयाचं बिल निघालं आणि हे माझ्या मोबाईलचा गैरवापर करून हे बिल मला दिलं गेलं आणि म्हणून मला शॉक बसला आणि शॉक बसल्यामुळं माझा BP वगैरे वाढला. BP वाढल्यानंतर मी 4 तास आराम केला. मिसेसचा BP वाढला, माझ्या मिसेस पण आहे रजनी गोरे, तिचाही BP वाढला. ती अगोदरच आजारी आहे, तिची एन्जिओग्राफी झाली आणि ह्या टेन्शनमध्ये मला हे बिल दिलं गेलं. मी सर्च केलं आणि याच्या झेरॉक्स काढून मी 7 तारखेला, त्याच्या अगोदर मी फोनवर बोललो, संजय शिंदे वगैरे कोण नंदकिशोर आहे त्यांच्याशी बोललो मी, त्यांनी काही असं फोनवर काही हे नाही केलं. पुन्हा मग मी तक्रार अर्ज केला त्यांच्याकडं, लेखी तक्रार अर्ज पाणी पुरवठा विभागाला. तो अर्ज 7 तारखेला केला. 7 तारखेला अर्ज दिल्यानंतर त्यांनी मला उडवाउडवीचीच उत्तरं दिले आणि सांगितलं की आम्ही 2-4 दिवसात काहीतरी कारवाई करतो, बघतो, पाहतो, तपासतो म्हणून. मग 7 ते 12 तारखेपर्यंत मी त्यांची वाट पाहिली, मला त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही किंवा प्रतिक्रिया काही दिली नाही. त्याच्यानंतर मी 12 तारखेला आयुक्त साहेबांना तक्रार अर्ज दिला. तक्रार अर्ज दिल्यानंतर मी साहेबांना ही सगळी सविस्तर आयुक्तांना सगळी माहिती दिली. त्यांनी असं सांगितलं की होतं, चुकून होतं, असं होतं, चुकून मॅसेज आला असेल असं सांगितलं. तुम्ही जा म्हणे, टेन्शन घेऊ नका, आराम करा. त्याच्यानंतर मला काहीही अगदी कुणी संपर्क केला नाही. आता ही ज्या वेळेला तुम्ही सगळ्यांनी हे प्रकरण उचलून धरल्यानंतर आज मला सकाळी पत्र आणून दिले महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आणि त्याच्यावर बी असा काही असा सविस्तर खुलासा नाही आहे.
की काही क्लिअर केलेलं नाही आहे त्यांनी, की मोगम अशी बातमी दिली की मला पत्र दिले, ते मी पत्र स्वीकारलेलं आहे त्यांचं.
हं,
त्याच्यापुढं त्या पत्राचं काय करायचं आहे बघू आपण पुढं.
हं. बरं. तुम्हाला जो SMS आलेला होता, त्याच्यामध्ये तुमचं नाव होतं का तुमचा मोबाईल क्रमांक आलेला आहे?
मोबाईल क्रमांक,
आणि नेमकं नाव त्याच्यामध्ये कुणाचं आलेलं आहे? म्हणजे तुमच्या ओळखीतल्या व्यक्तीचं आलेलं आहे का नेमकं कुणाचं?
हां. आता हे जे आहे हा व्यक्ती माधव बावडेकर म्हणून आहे, पुत्र गणेश, ह्यांचं बिल आहे ॲक्च्युली, यांच्या नावावर बिल आहे.
हं,
पण ह्या बिलावर माझ्या मोबाईल नंबरचा चुकीचा वापर, गैरवापर करून माझ्या मोबाईल नंबर टाकला त्या बिलावर आणि ते बिल मला त्या मोबाईल नंबरवरून मला पाठवलं गेलं आणि त्याच्यानंतर हा प्रकार घडला.
हं. आता नेमकी तुमची मागणी काय आहे? आणि अजूनही हे बिल जे आहे म्हणजे तुमच्या नंबर डिलीट केला असं महानगरपालिकेने तुम्हाला सांगितलेलं आहे. पण हा जो तुमचा मुद्दा होता किंवा ही जी समस्या उद्भवलेली आहे ती संपलेली आहे.
नाही संपली, कारण याच्यात महानगरपालिकेने मला कुठलंही सविस्तर आश्वासन दिलेलं नाही आहे की असं मोगम उत्तर दिले की पुढं मॅसेज येणार नाही, पुढं काय होणार नाही.
हं,
कारण पाठीमागे बी हा प्रकार घडला होता आणि आता 2019मध्ये हा प्रकार घडला होता आणि परत आत्ता 2025मध्ये हा पुन्हा प्रकार घडला आहे.
हं.
आणि आता मला ही भीती वाटते महानगरपालिका आणखी काही वर्षांनी, काही दिवसांनी हा प्रकार आणखी पुढं आणू शकते.
आता काय तुमची मागणी काय असेल हे जर
माझी मागणी आहे की हा मोबाईल नंबर चुकीचा ह्याच्यावर कुणी टाकला
हं,
त्याचं नाव कळायला पाहिजे आणि महानगरपालिकेने माझ्या सोसायटीवर किंवा माझ्यावर हे वैयक्तिक असे दावे करण्यापेक्षा हे सगळं क्लिअर करावं, त्यांनी हे सगळं थांबवावं.
हं, हं,
माझ्या एका सोसायटीचा किंवा माझा किंवा माझ्या सोसायटीमधल्या कोण्याही सभासदाचा याच्यात संबंध नाही आहेत.
हं. तुमचं काय पाणीचं बिल जे आहे ते काय पेंडिंग आहे का किंवा ते तुम्ही दर महिन्याला भरता?
मी दर महिन्याला पाण्याचं बिल भरतो.
हं.
मी सरकारी यंत्रणा कुठली जरी असेल तर प्रत्येक वेळेला मी क्लिअर ठेवतो लगेच.
साधारण किती येतं तुम्हाला बिल पाणी?
सर्वसाधारणपणे मला 150-200च्या आसपास येतं.
हं,
आता मला 100 ह्या महिन्यात बिल मी 3 तारखेला 127 रुपये भरलं.
हं,
ह्या प्रकारानंतर मला फेब्रुवारीचं बिल आणखी 64 रुपये दिलं.
हं,
64 रुपये बिल दिलं असेल तरी माझं काही हरकत नाही, मी भरेन ते, त्याचा काय मुद्दा नाही आहे.
एकीकडे pune महानगरपालिका नागरिकांना अशा पद्धतीने अव्वाच्या सव्वा बिल लावते आणि तर दुसरीकडे या नागरिकांच्या तक्रारींकडे मात्र दुर्लक्ष करत आहे. अशा प्रकारे ज्येष्ठ नागरिकांना त्रास देणं कितपत योग्य आहे आणि तुमच्या सुद्धा भागात अशाच प्रकारे महानगरपालिकेचा ढिसाळ कारभार सुरू आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्यासोबतच आम्हाला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुण्याहून मोना येनपुरे, civic mirror.